साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी परिसरामधनं सतरा वर्षीय कॉलेज तरुणी तेरा मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अचानकपणे घरामधनं बेपत्ता झाली आहे. पीडित मुलीचं अपहरण केल्याच्या संशयावरनं अमोल वाचकर याच्यावरती संशयित आरोपी म्हणून अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेमधील सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी ही राहुरी शहरामधील एका कॉलेजमध्ये अकरावीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. आरोपी अमोल सखाराम बाचकर हा तेरा मार्च रोजी पीडित मुलीला कॉलेज परिसरामध्ये भेटला आणि तू माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर माझ्यासोबत पळून चल असं म्हणाला. तेव्हा कॉलेज तरुणीनं त्याला नकार दिला. तेव्हा त्यानं जीवे मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत कॉलेज तरुणीनं तिच्या आईला माहिती दिली होती. त्यानंतर कॉलेज तरुणी तिच्या घरामध्ये झोपलेली होती. मध्यरात्री बाराच्या सुमारास ती तरुणी घरामध्ये कोणाला काहीही न सांगता अचानकपणे घरामधनं बेपत्ता झाली आहे. नातेवाईकांनी तरुणीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती सापडली नाहीये. आरोपी अमोल बाचकर यानेच आपल्या मुलीला पळवून नेलंय असा संशय नातेवाईकांना आला. घटनेनंतर कॉलेज तरुणीच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. तरुणीच्या आईनं पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यानुसार अमोल सखाराम बाचकर याच्यावरती अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर आरोपी अमोल बाचकर हा पसार झालाय. पोलीस पथक त्याचा शोध घेत आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई गणेश सानप हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.